शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या निवडणूक प्रचारार्थ नवी मुंबईत निघाली मिरवणूक. महायुतीचे ठाणे लोकसभा महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार नरेश गणपत म्हस्के यांच्या निवडणूक प्रचारार्थ नवी मुंबई येथे प्रचार फेरी काढण्यात आली. या मिरवणुकीला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. या मिरवणुकीत नवी मुंबईतील नागरिक, बंधू भगिनी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी जनतेला आवाहन करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, माजी मंत्री, माजी ठाणे जिल्हा पालकमंत्री गणेश नाईक, माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, आमदार मंदार म्हात्रे, माजी महापौर सागर नाईक, माजी आमदार रवींद्र फाटक, मनसे प्रवक्ते गजानन काळे या प्रचार फेरीमध्ये सहभागी झाले होते. यावेळी नरेश म्हस्के यांच्या प्रचारार्थ नवी मुंबईत निघालेल्या मिरवणुकीत संपूर्ण वातावरण भगवेमय झाले होते.
प्रचार रॅली नव्हती तर ही विजयी रॅली होती. आपण तुम्ही पाहिलंय की Shiv Sena, Bhajap, Rashtrawadi, Manase, R P I, Yogendra Kawade गट या प्रत्येक जो कार्यकर्ता आहे, पदाधिकारी आहे, हे बाहेर पडलेले आहेत आणि जनतेचा जो प्रतिसाद आहे, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, गणेश नाईक साहेब या ठिकाणी होते, आमचे सर्व पदाधिकारी मंदाताई म्हात्रे होत्या, जो जनतेचा प्रतिसाद आहे तो आपण पाहिलेला आहे आणि पुन्हा एकदा नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करण्याकरता नवी मुंबई सज्ज झालेली आहे. संजय राऊत आणि आणखी कोण राजन विचारे यांना काय आता मुद्दे राहिलेले नाही आहेत. जे स्वतः संजय राऊत जेलमध्ये जाऊन आलेले आहेत आणि ते जामिनावरती आहेत, त्यांनी प्रथम त्याचं भान ठेवावं. आणि राजन विचारेंना आता काही ते त्यांची बुद्धी भ्रमिष्ट झालेली आहे आणि त्यामुळे ते अशा पद्धतीचे आरोप करत आणखी थोड्या दिवसांनी वेगवेगळे आरोप करतील, कारण त्यांच्या रॅलीला माणसं नव्हतात. काल भास्कर जाधव यांची नवी मुंबई सभा होती, चाळीस ते पन्नास लोक फक्त होते. तुम्ही माहिती घ्या, त्याचं फुटेज घ्या मागून आणि आपल्या चॅनलला दाखवा. ठाणे लोकसभेचं निवडणूक मी लढतोय. ठाणे लोकसभा संदर्भात आपण विचार, आणि पवारसाहेब फार मोठे आहेत, त्यांच्याबद्दल मी काय बोलणार.